चला नमस्कार ताईंनो दादांनो नमस्कार, सगळ्यांना नमस्कार. ठीक आहे, चला पैसे आले तर पटकन दिवशी कमेंट करा पैसे जमा झाले म्हणून. ठीक आहे, आले नसतील तरी त्या ठिकाणी कमेंट करा की पैसे जमा झाले नाही सगळ्या ताईंनी. ओके, चला अत्यंत महत्वाची अपडेट त्या ठिकाणी जमा झालेली आहे, महिलांना ताईंनो जमा झालेली आहे. ठीक आहे, आता बघा ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. भाऊबीज दिवाळी तुम्हाला जे बोनस आहे ते सरकारने 8 ऑक्टोबर नाही तर आजच त्या ठिकाणी जमा केले. काही महिलांना आज 4500 जमा झाले, त्याचबरोबर काही महिलांना आज 3000 रुपये जमा झाले. 4500 रुपये हे तुमचे कुठले असतील ताईंनो दादांनो, जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे होते, जे तुम्हाला 1 रुपये नव्हते आले ते पैसे तुम्हाला 4500 मिळाले. आणि त्याच्याच बरोबर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे ह्या ज्या 2 महिने आहेत या 2 महिन्याचे सुद्धा बघा हे जे 4500 मिळाले हे तुमचे जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर 3 महिन्याचे आहेत. आणि आता तुम्हाला आज जे 3000 रुपये मिळाले बघा आजची तारीख आहे 4/10/2024 म्हणजे 4 ऑक्टोबर 2024. तर या दिवशी जे पैसे तुम्हाला मिळाले तर हे पैसे तुमचे आजचे आहेत ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे पैसे जमा. ठीक आहे, तर लक्षात असू द्या ज्या महिलेला आज पैसे मिळाले नसतील कुठले कारण आहे ते पण कारण सगळे सांगणार आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि सगळ्या महिलांना लाईक करा. अजून तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर महाराष्ट्र सरकार केंद्र सरकार ज्या कुठल्या महिलाच्या योजना आहेत त्या सगळ्या आपल्या चॅनलवर घेणार आहे, त्याच्यामुळे सगळ्या महिलांनी सबस्क्राईब करा आणि तुमच्या जे काही ग्रुप असेल व्हॉट्सअपचे सगळ्या ग्रुपवर शेअर करा. ठीक आहे, आता ज्या महिलेला पैसे मिळाले नाहीये, 1 रुपया नाही मिळाला किंवा 3000 मिळाले होते किंवा 1500 रुपये मिळाले, त्या महिलेला पैसे कधी जमा होणार आहे ते पण या ठिकाणी सांगणार आहे. त्याच्यामुळे तुमचा तिसरा हप्ता मिळाला नसेल त्या महिलेने फक्त कमेंट करा की सर मला तिसरा हप्ता मिळाला नाही. ठीक आहे, चौथा आणि पाचवा हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यात आज जमा झाला आहे. त्याच्यामुळे अजित पवार यांनी तुम्हाला परवा दिवशी सांगितलं होतं तुमचे जे पैसे आहेत की आम्ही पैसे सगळ्यांना, आणि आज सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना दिल्या ज्या महिलांना पैसे जमा, चला सांगलीला अजून 3000 आले, राहुल पाटील घेतोय मी, सगळ्यांची घेतोय, काळजी करू नका. ज्या महिला आहेत सगळ्या महिलांच्या कमेंट घेतो, अजिबात तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये. फक्त त्या ठिकाणी तुम्ही एक महत्वाची कमेंट करा की तुम्हाला तिसरा हप्ता मिळालाय का. ज्या महिलांना तिसरा हप्ता मिळालाय त्या महिलांना आज 3000 रुपये जमा झाले. मला कमेंट करा 1500 रुपये मिळाले तिसऱ्या हप्त्याला का 4500 मिळाले. बघा काल 3 ऑक्टोबरला महिलांना सरकारने 4500 पाठवले, त्याच महिलांना पुन्हा आज 3000 पाठवले. हे पुढचे म्हणजे टोटल तुमचे 7500 रुपये सरकारने तुमच्या खात्यामध्ये जमा केले आहेत. अजून जर काही त्या ठिकाणी तुम्हाला पैसे जमा झाले असतील काळजी अजिबात करू नका, सगळ्या महिलांच्या खात्यात.
पैसे जमा होणार. आता तुम्ही पाहिलं असेल तर बरोबर 10:29 महिलांच्या खात्यात 3000 रुपये पुन्हा सरकारने जमा केलेले आहेत. किती? 10:30. आता काही कारण हो का आला नसेल तुम्हाला हप्ता, हरकत नाही. उद्याच्याला बरोबर सकाळी सकाळी 9 वाजता म्हणजे 9 वाजता तुमच्या महिलांच्या खात्यामध्ये हे राहिलेले जे 3000 रुपये आहेत ते जमा होणार आहे. सगळ्या महिला, एकही महिला या तुमच्या लाडक्या बहीण पैशापासून वंचित राहणार नाही. सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. सर मला तिसऱ्या हप्त्याचे 3000 आले नाहीत. प्रतिभा पाटील ताई येतील तुम्हाला, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथं आता या स्क्रीनवर दाखवलंय हे तुमचे 4500 रुपये तुम्हाला मिळालेले आणि पुन्हा आज तुम्हाला 3000 मिळाले. किती तारीख आहे आज? 4/10/2024, म्हणजे आजची तारीख 4 ऑक्टोबर 2024, जी 12 नंतर 5 तारीख होईल. ठीक आहे, तर 10:29 या 10:29 पर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. किती रे बाबांनो? इथे लिहितो बघा, 10:29 आताच्या, म्हणजे आता किती वाजले बाबांनो? 11, म्हणजे साधारणतः अर्धा घंटा झालाय की तुमच्या महिलांना पैसे मिळालेले आहेत. आता बंद झाले. आता ज्यांना 10:30 पर्यंत पैसे मिळाले त्यांनाच आज पैसे मिळाले. तुम्हाला जर पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला उद्या सकाळी बरोबर 9 वाजता पैसे मिळतील. त्यासाठी नेमके पैसे कशामुळे मिळाले नाहीत त्याचं सुद्धा मी तुम्हाला कारण सांगणार आहे, कारण त्याचं कारण आता स्पष्ट केलेलं आहे की पैसे कशामुळे मिळाले. सकाळी बरोबर 9 वाजता तुमच्या सगळ्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. 6000 रुपये मिळालेच नाहीत सर, कधी मिळतील दादा? शिंदे येतील ना? चला, मला फक्त 1500 रुपये. माया पाटील येतील, मी त्यासाठीच आलो मी तुम्हाला. चला, मराठी कविताने चारोळी ताई बोला. सर अजून एक हप्ता पण आला नाही, काल सीडिंग झाले, जुलैचा फॉर्म भरला आहे. तुमची ताई रोज कमेंट असते, त्याच्यामुळे काळजी करू नका. उद्याच्याला बरोबर सकाळी 9:01 तुमचं अकाउंट चेक करा. मेसेज जर नसेल आला, SMS जर नसेल आला, काळजी करू नका. ठीक आहे, हा काळजी करायची अजिबात गरज नाही. तुमच्या खात्यात उद्या 9 वाजून बरोबर 1 मिनिटाला जे काही पैसे ते खात्यात तुमचे जमा होऊन जातील. किती? उद्या बरोबर 9 वाजून 1 मिनिटाला सगळ्या महिलांच्या. त्याच्यामुळे आता तुम्ही फक्त मला कमेंट करा की पैसे तुम्हाला किती मिळाले, 3000 मिळाले, 4500 मिळाले, 1500 रुपये, किती नेमके पैसे मिळाले तेवढं मला एकदा कमेंट करा सगळे. ठीक आहे, आता बघा इथे जर तुम्ही पाहिलं असेल तर जे पैसे तुमच्या खात्यात मी म्हटलं होतं की तुम्हाला भाऊबीज दिवाळी बोनस 7500 मिळाले, तर ते पैसे तुमचे 4500 खात्यात जमा झाले. त्याच्याच बरोबर आज 3000 तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काळजी करायची अजिबात त्या ठिकाणी गरज नाही. सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये जे पैसे ते पैसे पटकन जमा.
आले का? चला कमेंट. हो हो, मिळालेत ना तुम्हाला? ओके. बघा आता तुमच्या समोरच पाहिलं असेल ही कमेंट या ताईची आहे की ज्यांना पैसे मिळाले. ताई तुम्हाला पैसे मिळायला काळजी करू नका, तुम्हाला जसे आता पैसे मिळालेत ना 7500 रुपये, तशी या महिलांना सुद्धा मिळतील. त्याच्यामुळे ताईंनो दादांनो आपला व्हिडिओ सुरू झाला की चला ज्योती आहेत 4500 मिळाले. ताई तुम्हाला 4500 मिळाले ना ज्योती ताई, तर तुम्हाला उद्या सकाळी 3000 मिळतील, म्हणजे 7500 बरोबर होऊन जातील. ठीक आहे, मला 3000 आले नाहीयेत, कोणी निसार येऊन जातील दादा. चला 7500 आले 10:23. दीपक आहे ज्यांनी कमेंट केली की 7500 रुपये त्यांना मिळाले आजच 10:23 आहे. ठीक आहे, काही महिलांना एकत्रित 7500 मिळाले, काही महिलांना दोन टप्प्यामध्ये 4500 रुपये आणि हे पुढचे ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 अशी मिळून तुम्हाला 7500 जमा झालेले आहेत. तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी स्क्रीनशॉट, आपला जो व्हॉट्सअपचा नंबर आहे जो तुम्हाला स्क्रीनवरती खाली एकदम खाली पट्टी जाताना फिरते त्याच्यावर नंबर दिलाय, त्या व्हॉट्सअपला नंबरला तुम्ही सगळ्यांनी पैसे मिळाले असेल तुम्हाला आज 3000 रुपये किंवा 7500, तर त्याची मला व्हॉट्सअप स्क्रीनशॉट आहे तो स्क्रीनशॉट शेअर करा सगळ्या महिलांनी, सगळ्या महिलांनी. त्याच्यामुळे काळजी करू नका. अधिकृतपणे तुम्हाला स्क्रीनशॉट सह सांगितलंय 4500 जमा झाले, त्याच्यानंतर तुमचे 3000 जमा झालेले आहेत. सगळ्यांना मिळणार आहेत का बोनस? हो उमाताई सगळ्यांना मिळणार आहे. आदित्य, माझ्या आईला एकही हप्ता जमा झाला दादा, मग उद्या येतील ना. चला बीडचे नाही आले 3000, सुनील दादा येऊन जातील बीडवाले. बीडवाल्याने काही गोड मारलाय सरकारचा? अजिबात नाही. मग बाकीच्यांना मिळाले तुम्हाला सुद्धा मिळते ना. 3000 आले नाही पैसे सोलापूर, सुरेश दादा येऊन जातील, सोलापूरवाल्याचे सुद्धा येतील, कोल्हापूरवाले सुद्धा आले, सांगलीवाले सुद्धा आले, तर तुमचे बी येऊन जातील. काळजी करू नका. सगळ्या महिलांनी लाईक करा. चला तुम्ही 700-800 जण लाईव्ह आहेत आणि फक्त किती लाईक आहे बाबांनो? 82 लाईक जाईल. चला पटकन सगळ्यांनी लाईक करा आणि सगळ्यांनी शेअर करा. हा, सगळ्यांनी पटकन शेअर करा. बीडचे नाही आले 3000 येतील दादा. चला माया आहेत 1500 आले, ओके. चला 1500 मिळाले, 3000 कधी भेटतील? वृषाली थोरात, त्याच्यामुळेच आलो मी. ज्यांना आले नसतील त्यांना उद्या सकाळी 9 वाजता तुमच्या खात्यामध्ये 3000 जमा होतील. 9 वाजून बरोबर 1 मिनिटाने, नाही तर करेक्ट 9 वाजले, घड्याळाकडे लक्ष देता 9 वाजले आता बघा चेक करा. ठीक आहे, 9 वाजून बरोबर 1 मिनिटाने पैसे येतील. चला 3000 आले आहेत सांगलीच्या बघा. श्रद्धा आहेत गोसावी ज्यांनी कमेंट केली की 3000 सांगलीचे आले. सांगलीचे आले याचा अर्थ सगळ्यांचे येऊन जातील. आज ज्यांना भेटले नाहीये त्यांना उद्या भेटतं. चला कविता ताई एकही हप्ता मिळाला नाही ना, येतील तुम्हाला पैसे. सर माझी कमेंट तुम्ही घेतच नाही, रिजेक्ट फॉर्मला एडिट ऑप्शनला द्या लवकर. सुरेखा ताई तुम्ही 181 वर कॉल करा ना एकदा. चला 181 वर एकदा कॉल करा, 181 नंबर आहे त्याच्यावर एकदा कॉल करा. त्याच्याच बरोबर 98 61 71 71 71 हा जो नंबर आहे याच्यावर सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा, तुमचा जो प्रश्न आहे तो सॉल्व्ह होऊन जाईल. चला सुरेखा आहे ज्या म्हणतात 4500 मिळालं, ओके welcome ताई. चला गॅससाठी काय करावं लागेल? गॅससाठी तुम्हाला नवीन काही करायची गरज, गॅससाठी आजच नवीन GR आला बघा, तो GR घ्यायचा राहिला, तुम्हाला दाखवला असता.
गॅसच्या संदर्भामध्ये एक नवीन GR आजच आलाय, तो GR सुद्धा तुम्हाला मी उद्या सकाळी दाखवतो. ठीक आहे, आता काही शक्य नाही दाखवणं, काळजी करू नका. सगळ्या महिला पात्र केल्या. हा नवीन GR आलाय गॅसच्या संदर्भामध्ये, सरकारने सरसकट सगळ्या महिला पात्र करून टाकल्या यावेळेस. ज्यांना लाडक्या बहिणी तुम्ही पात्र झाला, तुम्हाला सगळ्याला पैसे येणार आहेत. आता कुटुंबात एका व्यक्ती नाही, सगळ्या येणार आहेत. सांगतो तो GR सकाळी वाचून दाखवतो तुम्हाला. चला सर, अजून पण एक हप्ता आला नाही, जालना जिल्हा टेंभुर्णी. चला येऊन जाईल दादा टेंभुर्णीवाले. विद्या वेळ शाळेत मला फक्त 1500 आले. ताई येतील ना राहिलेले जे पैसे ना तुमच्या खात्यात. चला 4500 मिळाले ना तुम्हाला, ओके welcome तुमचं सगळ्यांचा, काळजी करू नका अजिबात. 712 मिळाले, ओके फक्त 712, ठीक आहे. चला 1500 कधी येणार, येतील विशाल दादा. टोटल 7500 भेटले सर, ओके. अविनाश घाणे आहे ज्यांनी कमेंट केली, टोटल 7500. तर कटे कसे मिळाले टोटल दादानो तुम्हाला? पहिले 4500 मिळाले आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने तुम्हाला 3000 मिळाले. हे तुमचे असे टोटल 7500 रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. प्रल्हाद आहेत, दादा मी अन्नपूर्णेचा फॉर्म भरला नाही, मला गॅसचे पैसे मिळतील का? हो, तुम्ही फक्त त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचा जरी फॉर्म भरला तरी तुम्हाला गॅसचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार. आणि 7500 तुम्हाला ताईनो मिळाले असतील ना, तर त्याचे अधिकृतपणे तुम्ही काय करा, स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपचा जो नंबर आहे त्या नंबरला सगळ्यांनी पाठवा. आकाश दादा आले नाही का तुम्हाला? ठीक आहे, तुम्हाला सुद्धा येऊन जातील. सगळ्या महिलांनी लाईक करायचे, कोणीच असं ठेवायचे नाही, लाईक करा. आपला व्हिडिओ सुरू झाला की लाईक करा. चला कराड आहे 3000 मिळाले म्हणतात 10 वाजता. चला राजेश्री आहे जे म्हणताय 3000 मिळाले 10 वाजता. 10 वाजून 29 मिनिटापर्यंत ज्या महिला आहेत त्या महिलांना पैसे जमा झाले. किती? 10 वाजून 29 मिनिटापर्यंत. त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा राहिलेले जे पैसे ते तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जातील, काळजी करू नका सगळ्या महिलांना. ठीक आहे, हा ओके. 712 मिळाले ना दादा, 712, हो ठीक आहे. गॅस जे आहे त्याच्यात काही महिलांना 700 मिळाले, काही महिलांना 500 मिळाले, काही महिलांना 300 मिळाले, काही महिलांना 830 मिळाले, काही महिलांना 1600 मिळाले. तर हे मिळाले तर तुम्हाला सुद्धा राहिलेले पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. विकास मिश्रा दादा नवीन फॉर्म बंद झाले का? अंगणवाडी पण नवीन अर्ज नाही करत सध्या. विकास दादा त्यांच्याकडे सध्या माहिती आली नाही अंगणवाडी सेविकेकडे. आजचे दिवस वेट करा आणि तुम्ही काय करा 181 नंबरला कंप्लीट करून द्या नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात, अपडेट येऊन जाईल तुम्हाला. चला वर्षात तुम्हाला हे दिला अंकित बोनस येईल, येईल सगळं सगळे भेटणार. आता एक एक भेटणार आहे तुम्हाला, सगळेच म्हणतात. चला, अजून एक हप्ता पडलाय, दादाराव येतील तुम्हाला हिंगोलीवाले. विद्यापीठचे दादा मला फक्त 1500 मिळाले. ताई तुम्हाला राहिलेले पैसे उद्या सकाळी जमा होतील ना. उद्या सकाळी काय करायचं, तुम्ही तुमचं अकाउंट 9 वाजून 1 मिनिटांनी चेक करायचे, पैसे त्यावेळेस तुमच्या खात्यात जमा होतील. दादा नवीन फॉर्म बंद झाले का? येतील ना, नवीन फॉर्म सुद्धा चालू आहेत हा.
गॅसचे पैसे आले नाही राहुरकर, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, 1500 रुपये आले. दादा गॅसचे सुद्धा आले तुम्हाला. दुपारी सुद्धा आपण जो व्हिडिओ घेतलाय त्याच्यामध्ये प्रत्यक्ष सगळे स्क्रीनशॉट ज्या महिलांना पैसे मिळाले ते पण दाखवलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये जे पैसे ते पटकन जमा होते. आता दिवाळीचं महत्वाचं गिफ्ट दिवाळी भाऊबीज हे तुम्हाला सरकारने आताच देऊन टाकले. आणखीन एकही हप्ता मिळाला नाही. गजानन दादा येईल ना मग बघा. गणेश गोलमे आहेत, 3000 मिळाले प्लस 1500 मिळाले. सर गॅसचे कधी येतील? दादा गॅसचे सुद्धा येतील. गॅसचे पैसे तुमचे 1 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर, 3 ऑक्टोबर आणि आज 4 ऑक्टोबर पैसे येतात 1 तारखेपासून, उद्या पण येणार आहेत. चला गणेश दादा, काय महिलांना काय झालंय, ज्यांनी सप्टेंबर मध्ये फॉर्म भरलाय त्यांना 1500 रुपये आले आणि मग पुन्हा आज 3000 आले, असे 4500 आले. त्यांना 7500 नाही मिळणार. 7500 कुणाला मिळाले? ज्या महिलेने जुलै महिन्यामध्ये किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरलाय अशाच महिलांना त्या ठिकाणी किती पैसे मिळणार आहे? 7500 रुपये. आणि तुम्ही जर नव्याने सप्टेंबर महिन्यात फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पैसे फक्त 4500, सप्टेंबरचे 1500 रुपये, ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 रुपये ते तुमच्या खात्यात मिळाले आहे. तुम्हाला 7500 नाही मिळाला, नाही तर तुम्ही म्हणता त्यांना 7500 मिळाले, आम्हाला का बरं नाही मिळाले? तर सरकारने तसं सांगितलंय, नवीन सप्टेंबर पासून ज्या महिलांनी फॉर्म भरलाय त्यांना फक्त सप्टेंबरचे पैसे मिळाले. सर मला 1500 आले, बाकीचे 3000 आले नाही. नगर आहे सुवर्णताई येऊन जाईल ना, नगरवाले सुद्धा उद्या येतील. म्हणजे हे पैसे तुमचे येणार आहेत किती तारखेपर्यंत येणार आहेत दादांनो? तर 8 ऑक्टोबर, 9 ऑक्टोबर आणि 10 ऑक्टोबर पर्यंत हे पैसे तुमच्या खात्यात येणं चालू राहणार, त्याच्यामुळे काळजी तुम्ही करायची नाही. गॅसच्या संदर्भात रीना पवार, आता मिस्टरच्या नावाच्या असू द्या किंवा सासऱ्यांच्या नावाच्या असू द्या, गॅस महिलांच्या नावाचा नसेल तरी तुम्हाला पैसे मिळणार आहे. ज्याचा नवीन आज 4 तारखेला नवीन GR आलाय तो या ठिकाणी घ्यायचा राहिलाय, उद्या सकाळी आपण घेऊया त्याला. मला 3000 आले पण पुढचे आले नाही, अशा तर येऊन जातील ना, राहिलेले सगळे येऊन जातील. कृष्णा गायकवाड आहे, छत्रपती संभाजीनगर, आज आधार निगडीत झाले, पैसे भेटेल का? दादा उद्या किंवा परवा 2 दिवसात येतील तुम्हाला. भाग्यश्री ताई पाटील, दादा जुलैत फॉर्म भरला आहे, मला पैसे नाही मिळाले. कल्याण डोंबिवली ताई, तुमचा भाग्यश्री फॉर्म अप्रूव्ह झालाय का? झाला असेल तर त्या ठिकाणी कधी अप्रूव्ह झालाय आणि तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का एवढं चेक करा. पैसे तुमच्या खात्यात आले असतील ते पण एकदा चेक करून घ्या. दादा मला आले नाही. दीपाली लोहार डोंबिवली, दीपाली ताई येऊन जाईल ना, हो उद्या येतील हा. आकाश दादा उद्या येऊन जातील, तुम्हाला काळजी करू नका सर्वांना. कृष्णा, आकाश दादा, रोहिणी आहे, गॅसचे पैसे यायचे साठी काय करायचे? रोहिणी ताई काहीच करायची गरज नाही, ते नियम आता सगळे चेंज झाले, आजचाच नवीन GR आलाय. चला लीना जगताप 4500 आले. ओके ताई, 4500 मिळालेत का? आता तुम्हाला उद्याच्याला 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. फक्त तुम्ही काय करायचंय, आता तुम्ही 800, 850, 900 महिला असतील, ताई असतील आपले या व्हिडिओला लाईव्ह आहे, आणि लाईक किती जणांनी केले? फक्त 155 महिला आहेत ज्यांनी लाईक केलं. सगळ्यांनी लाईक करून द्या. रवींद्र गोसाई welcome दादा. तर सगळ्यांनी लाईक करून द्या पटकन. चला, माझे आलेच सर 4500. अश्विनी तारे ओके, अश्विनी मराठे welcome ताई. 3000 उद्या येतील ना? श्वेता ताई, श्वेता मोरे उद्या येतील ना? चला, नेमाजी मोरे पाटील नांदेडचे कव्वा भेटणार होईल आहेत ना? नांदेडचे पण भेटणार आहेत, काही काळजी करू नका दादा, उद्या येते ना. बेटा बिराजदार आहेत, गॅस कनेक्शन महिलांच्या नावे करावे लागेल, गरज नाही आता. नवीन GR आलाय, आता काही गरज नाही हा महिलांच्या नावे करायची. 3000 आले नाही, मुंबईवाले येते ना वेदांत दादा, उद्या येतील ना. मराठी कविता आणि चारोळीवाले तुम्ही काय करा, एकदा 181 नंबरला कॉल करा, कॉल करा, त्यांना कंप्लेंट द्या तुमच्या, हा महत्वाची कंप्लेंट द्या. आज कॉल नाही लागला, उद्या सकाळी लवकर त्यांना फोन लावा. हो, तो 24 हा 24 तास फोन चालू असतो, लावा. कल्पना ताई दादा 4500 आले, 3000 व गॅसचे नाही आले, रावेर जिल्हा जळगाव. ताई मग उद्या येतील ना तुमचे. आता हे पैसे किती तारखेपर्यंत येणार आहे दादानो? तुमचे 8 ऑक्टोबर, 9 ऑक्टोबर आणि 10 ऑक्टोबर, म्हणजे उद्या पण येणार आहे, परवा पण येणार आहे, सगळे पैसे येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही इथं 900 जण लाईव्ह आहात आणि फक्त 200 जणांनी लाईक केले, सगळ्यांनी लाईक करून द्या, एकही महिला ठेवू नका, सगळ्या महिलांनी दादांनो लाईक करा. चला, 4500 आले नाही, नरसिंग दादा येऊन जातील. लास्ट कोणती आहे पैसे येण्याची तारीख? सिद्धेश बाणा दादा 8 ऑक्टोबर, 9 ऑक्टोबर आणि 10 ऑक्टोबर, म्हणजे शेवटची 10 ऑक्टोबर आहे. 10 ऑक्टोबरच्या नंतर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, हा, 1 रुपया बी नाही मिळणार. अजून पेंडिंग फॉर्म आहे दादा. प्रीतीताई साबळे तुम्ही कॉल करा, तुम्ही 181 ला पटकन कॉल करून घ्या, उद्या तुमचा फॉर्म अपलोड होऊन जाईल. पटकन आज 181 नंबर लिहून घ्या तुम्ही. आज जर कॉल केला तर उद्या तुमचा फॉर्म अपलोड होऊन जाईल. ज्योती आहेत गुरव सर 4500 आले, बाकीचे केव्हा नाही ताई, आज मिळाले नसतील तर उद्या येते ना. हा, उद्या सकाळी बरोबर 9 वाजून 1 मिनिटांनी तुमच्या खात्यामध्ये राहिलेले जे पैसे ते सगळ्या महिलांचे पैसे जमा होणार. त्याच्यामुळे काळजी अजिबात कुठल्याच महिलांनी करायची गरज नाही. सगळ्याच्या सगळ्या महिलांनी या व्हिडिओला पटकन अशी लाईक करायचे, शेअर करायचे आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून चला. 200 महिलांनी लाईक केले, सगळे 800-900 जण लाईव्ह पटकन सगळ्यांनी लाईक होतं, जेवढे आहे तेवढे सगळ्यांनी लाईक. बघा सकाळी 9 वाजता दिवाळी बोनस जमा झाले तुमचं, सकाळी उद्या सकाळी 9 वाजता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. हा, किती रुपये बाबांनो? 3000 रुपये. कोणते असतील हे 3000 रुपये? हे तुमचे ऑक्टोबर महिन्याचे आणि त्याच्याच बरोबर तुमचा नोव्हेंबर, ऑक्टोबर महिना आणि नोव्हेंबर महिना या 2 महिन्याचे असणार आहे. म्हणजे तुमचा चौथा हप्ता आणि तुमचा 5वा हप्ता हे उद्या सकाळी ज्या महिलांना मिळालं नाही ना, अशा सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये उद्या पैसे जमा होतील.
हा, तुम्हाला नसतील आली तर काळजी करू नका, उद्या सगळ्या महिलांना मिळतील. तुम्ही फक्त आपला हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा, त्याच्याचबरोबर व्हिडिओ लाईक केला असेल लाईक करा आणि अजून तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब केलं असेल पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला सगळ्या महिलांना गुड नाईट. ताईंनो तुम्हाला सगळे जे पैसे तुमच्या खात्यात जमा होऊन जातील. नाही झाले उद्या सकाळी जमा होतील सगळ्या महिलांना, एक महिला राहणार नाही. गॅसचे पैसे सुद्धा नवीन GR आलाय त्याच्या संदर्भात सुद्धा सांग.